सणालाच भिडलेत भाजपा आणि उद्धव समर्थक. आज रक्षाबंधन आणि सणाच्याच दिवशी भाजपा आणि उद्धव समर्थक भिडलेत. नारळी पौर्णिमेच्या मिरवणुकीमध्ये मोठा वादंग निर्माण झाला. भाजपा समर्थक आणि उद्धव समर्थक आमने सामने आले आणि मोठा वाद निर्माण झालाय. नारळी पौर्णिमेच्या दिवशी मिरवणुकी काढण्यात आली होती आणि या मिरवणुकीमुळे मोठा वादंग निर्माण झाला. सणालाच भिडलेत भाजपा आणि उद्धव समर्थक. दरम्यान घटनास्थळी नक्की काय घडलं पाहूयात. अधिक चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर. सुरेश, वाद का निर्माण झाला?
निश्चितच बघितलं तर कोकणात मोठ्या प्रमाणात नारळी पौर्णिमेचा उत्सव याला मोठ्या प्रमाणात मोठा उत्सव असतो. यावेळी कुडाळ शहरात भाजप आणि उद्धव ठाकरे शिवसेनेची जी नारळी पौर्णिमेची रॅली होती ती काढण्यात आली होती. मात्र सदर रॅली ही ज्यावेळी सुरू असताना दोन्ही रॅली ह्या उद्धव ठाकरे शिवसेना कार्यालयाकडे आल्यानंतर तिथे भाजप कार्यकर्त्यांनी फटाके लावले आणि त्यानंतर जल्लोष केला आणि त्याच वेळी भाजप आणि ठाकरे शिवसेना कार्यकर्त्यांमध्ये जोरदार बाचाबाची झाली, एकामेकाला ते भिडले आणि त्यामुळे काही वेळ हे तणावाचं वातावरण हे या ठिकाणी जाणवलं. मात्र तातडीने पोलिसांनी हस्तक्षेप केला आणि.
जी नक्कीच, या संपूर्ण परिस्थितीवर आपलं लक्ष असंच असू द्या. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.